नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण खूप महत्त्वाच्या विषयांवर बोलणार आहोत. बघा, आजचा हा विषय प्रत्येकाला आपलासा वाटणार आहे. आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा, आपुलकीचा हा विषय असणार आहे. आपल्या मध्यमवर्गीय जीवन जगणाऱ्या सर्वांचेच हे एक छोटेसे स्वप्न असते की आपले एक स्वतःचे हक्काचे घर असावे. छोटे का होईना एक घर असावं, एक रूमचं असो किंवा दोन रूमचं असो, पण एक घर पाहिजेच प्रत्येकाला. त्यासाठी आपण रात्रंदिवस कष्ट करतो. त्यासाठी आपलं घर लवकरात लवकर हो- कसं होईल याचा विचार करत असतो, आयुष्यभर झगडत असतो. पण जर आपल्याला आपल्या कष्टाबरोबर नशिबाची साथ जर नसेल ना, त्या कष्टाला कशाचीही किंमत ना राहत नाही. बघा, आपण आयुष्यभर कष्ट करतो पण ना आपलं घर होणार, ना आपला बँक बॅलन्स वाढणार, ना आपल्या आयुष्यात कधी सुखी समाधानी आपण राहू शकतो. स्वप्न ती स्वप्नच राहून जातात. अशी बरीचशी उदाहरणं आपल्या आजूबाजूला आहे, जे नवीन सांगण्याची आपल्याला कोणाला गरजच नाहीये. याचे कारण काय आहे? आपल्याला अडचणी काय येतात? का आपल्या कष्टाला किंमत राहत नाही? का आपला आपण आयुष्यभर कष्ट करतो देखील आपल्या घर होत नाही किंवा आपल्या कष्टाला चीज भेटत नाही? की आपण आपलं संपूर्ण आयुष्य कष्टातच का घालतो? आपलं पूर्ण आयुष्य कष्टातच का जातं? मग याला कुठेतरी फुल स्टॉप लागलाच पाहिजे ना. चला तर मग आपण बघूया यासाठी कोणकोणते उपाय आपल्याला करायचे आहे. की नुसतं आयुष्यभर कष्टच करत राहायची? मग यासाठी आपण करायचं आहे काय? पण त्या अगोदर तुम्ही पण त्या अगोदर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तर बघा, आपल्याला काय करायचं, खर्चिक आहे का, काय उपाय आहे, काय उपाय करायचे आहेत, कोणती सेवा करायची आहे, हे सारे खूप प्रश्न तुम्हाला पडले असेल ना, तर यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघणं तेवढंच गरजेचं आहे. पण मित्रांनो, प्रेमाने करा, श्रद्धेने सेवा करा, तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश शंभर टक्के मिळणारच. स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामीही तुमच्या विश्वासाला कधी तडा जाऊन देणार नाही, एवढे नक्की करा. पण कष्टही हे महत्त्वाचे आहे बरं का. नुसती सेवा करायची आणि कष्ट करायचे नाही तर स्वामीही तुम्हाला मदत करू शकत नाही. हा, चला तर मग सेवा कोणती आहे ती आपण बघूया. बघा, स्वप्न तर सर्वच बघतात, पण ते अस्तित्वात येणंही तेवढंच गरजेचं आहे. तर जे लोक अजून भाड्याच्या घरामध्ये राहतात त्यांची इच्छा आहे की त्यांचं घर लवकर व्हावं किंवा घराची सुरुवात व्हावी, तर त्यांनी काय करावं? तर त्यांनी एकवीस मंगळवार करावे. स्त्री असो किंवा पुरुष असो, कोणीही उपाय करू शकता, उपवास करू शकता. बघा, स्वामी सेवा कोणीही करू शकते, पण श्रद्धेने करा. जर ज्यांना एकवीस मंगळवार जमत नसेल तर त्यांनी एकवीस संकष्टी चतुर्थी करावी. तर तुम्ही उपवास करण्याअगोदर मंगळवारी किंवा चतुर्थीला पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. आपली इच्छा प्रार्थना करावी. ज्या दिवशी तुम्ही उपवास करत आहात त्या दिवशी पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे की तुम्ही कोण कशासाठी उपवास करत आहात, तो संकल्प आपण करायचा आहे. तर हा उपवास आपल्याला खाऊन पिऊन उपवास करू शकतात. असं काही नाही की तुम्हाला निरंकार उपवास करणं गरजेचं आहे, तसं काहीही नाही. शरीराला झेपत नसेल तर तुम्ही फराळाचं करून उपवास करू शकता. कुठलेही नियम नाहीयेत. स्वतःला त्रास देऊन देव पावेल असं अजिबात नाहीये. देवालाही आवडणार नाही. फक्त श्रद्धेने करा, श्रद्धा महत्त्वाची आहे. तर मंगळवारी तुम्ही उपवास धरत असाल तर त्याचबरोबर आपल्याला कोणती सेवा करायची आहे, तर मंगळवारी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे सकाळी आणि संध्याकाळी. त्याचबरोबर गणपती बाप्पाला जास्वंदीचं फूल आणि एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहे. तसेच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आरती म्हणायची आहे, पूजा करायची आहे. त्याचबरोबर गणपती अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. तसेच स्वामींची एकशे आठ वेळा मंत्र जाप करायचा आहे. ही सेवा केल्याने जी आपली इच्छा आहे ती नक्की पूर्ण होणार आहे किंवा त्याबद्दलच्या सकारात्मक हालचाली किंवा बातमी तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आणि हे व्रत आणि ज्यांनी हे व्रत केले आहे त्यांना शंभर टक्के सकारात्मक असे फळ भेटलेले आहे, बातमी मिळालेली आहे. गणपती बाप्पा आपल्या जीवनातील सर्व विघ्न दूर करतात, आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर करतात, आपल्याला भरभरून सुख देतात, आपली इच्छा पूर्ण करतात. ह्या व्रताला वेळ लागन पण हे व्रत फलदायी असणार आहे, ठरणार आहे. त्यामुळे आपल्याला हे शंभर टक्के व्रत करणं खूपच गरजेचं आहे आणि हे तुम्ही करू शकता. त्याचनंतर दुसरा उपाय असा आहे की तुम्हाला विश्वकर्मा चालिसा वाचायची आहे. त्याचबरोबर घरात वास्तुदोष असेल तर ही विश्वकर्मा चालिसा खूप फलदायी, लाभदायक आहे. तुम्ही नक्कीच वाचू शकता आणि बहु-, बहुतेक जण ही विश्वकर्मा चालिसा नक्की वाचतात. ज्यांच्या घरामध्ये वास्तुदोष आहे ते नक्की वाचतात. तर खरं तर बहुतेक लोक दिवसातून एकदा किंवा दोनदा तर नक्कीच वाचतात. ज्या ताईंना किंवा दादांना असं वाटत असेल की आपलं घर लवकर व्हावं तर त्यांनी विश्वकर्मा चालिसा दिवसातून तीन वेळेला आवर्जून वाचावी. पण जे नोकरीनिमित्त बाहेर जात असतील तर किमान सकाळ संध्याकाळ किमान दोन वेळेला तरी वाचणे खूप गरजेचं आहे. कारण एक एवढी सेवा तुम्ही मनापासून करत आहात तर त्याचे फळ तुम्हाला नक्की मिळणार आहे. जर तुम्हाला दोन वेळेलाही शक्य होत नसेल तर तुम्ही दिवसातून एक वेळेला तर ही सेवा नक्कीच करू शकता.
यानंतर तिसरा उपाय असा आहे की तुम्हाला वरील दोन सेवा करायला जमत नसेल तर त्यांनी एकशे आठ वेळेला ह्या मंत्राचा जाप करावा किंवा जास्तीत जास्त वेळेला मंत्राचा जाप केला तर तेवढंच तुमच्यासाठी फलदायी शुभ शुभदायी ठरणार आहे. वेळ नसेल तर किंवा एकशे आठ वेळेला तरी तुम्हाला केलाच पाहिजे. तो मंत्र असा आहे की कृष्णाय नमः अधिष्ठानाय नमः असा मंत्रजाप आपल्याला करायचा आहे. तुमच्या सोयीनुसार तुम्ही सकाळी करू शकता, दुपारी करू शकता किंवा संध्याकाळीही करू शकता. ही सेवा खूप प्रभावशाली आहे. ही सेवा केल्याने सुद्धा तुमचे घर लवकरात लवकर पूर्ण होणार आहे किंवा तुमच्या घराची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे किंवा तुम्हाला शुभ बातमी लवकरच मिळणार आहे. पण ही इच्छा ही सेवा करता वेळी तुम्हाला कुठेही खंड पडू द्यायचा नाही आहे. तुम्हाला ही सेवा नित्य नियमाने रोज करायची आहे आणि न चुकता तुम्ही ही सेवा करून तुम्ही तुमची इच्छा पूर्ण करू शकता. त्याचबरोबर असे छोटे छोटे उपाय आहेत की जे आपल्याला रोज आपल्या दैनंदिन जीवनात करायचे आहेत. आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि चिमूटभर दही टाकायचं आहे. त्यामुळे आपली अडकलेली कामे मार्गी लागणार आहेत. आपल्या मेहनतीचा पैसा आपल्याकडे नक्की येतो. बघा, चिमूटभर हळद आणि चिमूटभर दही या दोन्ही आपल्या पाण्यात टाकायचे आहे. त्याने आपल्याला शुक्र यामुळे काय होते की आपले शुक्रग्रह बलवान होते. शुक्रग्रहाचा संबंध थेट पैशाशी असतो. त्यामुळे आपल्याला शुक्रग्रह बलवान करायचा आहे आणि तो या पद्धतीने आपण नक्कीच करू शकतो. तसेच आपले कर्म चांगले स्वच्छ निर्मळ ठेवावे. म्हणजे तुम्ही सेवा करताय पण कोणाची निंदा करताय, कोणाबद्दल द्वेष, लबाडी, अपशब्द बोलू नये. आपण जे कमावतो आहे त्यातील एक टक्का तरी आपल्याला दान करायचे आहे, किमान सत्कर्मी लावायचे आहे. म्हणजे शंभर रुपयामधला तुम्हाला एक रुपया तरी दान करायचे आहे. असे तुम्ही महिनाभर नक्की करा, रोज करा. तुमच्या कमाईतला एक टक्का आपण बाजूला काढूया आणि तो दान करूया. आपण जेवढे दान करू ना त्याच्या दुप्पट कितीतरी पटीने आपल्याला भरभरून देव देत असतो. त्याचबरोबर ही सर्व सेवा करताना स्वतःवर विश्वास असला पाहिजे आणि देवावरही तेवढाच विश्वास असला पाहिजे. विश्वास नसेल तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. नुसती सेवा करायची म्हणून करताय पण देवही तुम्हाला काही देऊ देऊ शकत नाही. श्रद्धेने करा तरच तुम्हाला सर्व काही भरभरून मिळेल. त्याचबरोबर तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी इच्छाशक्ती तेवढीच प्रबळ असली पाहिजे. जोपर्यंत सेवा करता आहे तोपर्यंत आपली इच्छा प्रार्थना पूर्ण होत नाही तोपर्यंत घरात सकारात्मक भाष्य झालंच पाहिजे की आपली इच्छा पूर्ण नक्की होणार. तुम्ही नेहमी पॉझिटिव्ह राहिले पाहिजे. इच्छापूर्तीसाठी पॉझिटिव्ह राहणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये बरोबर निर्माण होते. त्याचबरोबर आपल्याला दुसरा एक उपाय करायचा आहे. एक कोरा पेपर घ्यायचा आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर श्री गणेशाय नमः, त्यानंतर श्री स्वामी समर्थ व श्री गुरुदेव दत्त असे तीन आपल्याला मंत्र लिहायचे आहे. त्यानंतर आपली कागदावर इच्छा लिहायची असेल, तुमची घराची इच्छा असो किंवा इतर कोणती इच्छा असो, ती लिहायची आहे आणि स्वामींच्या चरणी आपल्याला ठेवायची आहे. यामुळे तुमच्या घरात नक्की सकारात्मक परिणाम दिसायला लागेल, तुमच्या इच्छा पूर्ण होणार. पण थोडासा धीर धरा, नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होणार आहे आणि श्रद्धेने करा. अशा प्रकारच्या सोप्या सोप्या सेवा आपण की त्या पूर्ण करू शकतो. अगदी सोप्या आहे आणि आपली इच्छापूर्ती आपण करू शकतो. अशी ही महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ही माहिती आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा. धन्यवाद.